Hey hi hello everyone, मी माझा व्लॉग शेअर करते, जे की लॉंग व्हिडिओज. सो कसं आहे ना मित्रांनो, की आयुष्यात खूप काही गोष्टी घडत असतात, पण प्रत्येक गोष्ट मनावर घेणे हे गरजेचं नसतं. कुठली गोष्ट मनावर घेणे आणि कुठली गोष्ट मनावर न घेणे हे आपल्या हातात असतं. Because कसं असतं ना की वाईट गोष्टी आपण आपल्या डोक्यात घेतल्या की आपलं डोकं खूप निगेटिव्ह विचार करतं. सो नेहमी प्रत्येकाने पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे. सो पॉझिटिव्ह विचार म्हणजे आपल्या मनाला एकदम प्रभावशाली आणि एकदम पॉवरफुल ठेवतं. आपण निगेटिव्ह विचारामुळे कसं आहे ना, खूप खचून जातो. सो नेहमी प्रत्येकाने हा पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे. माझ्या आयुष्यात पण उतार चढाव खूप असतात, पण प्रत्येक उतार चढाव आपण कसा घ्यायचा आणि कसा नाही घ्यायचा हा आपण प्रत्येकाने विचार केला पाहिजे. आणि त्या गोष्टीचा आपल्यावर किती परिणाम होतो हे सुद्धा आपणच हे केलं पाहिजे. सो कसं आहे ना, माझ्या आयुष्यामध्ये माझं घर, माझं मूल, माझा नवरा, माझी सासू अशी माझी फॅमिली आहे. सो माझी फॅमिली आणि माझं एक सलून ह्या दोनच गोष्टी माझ्या आयुष्यात सगळ्या इम्पॉर्टंट आहे. कसं आहे की पार्लरमध्ये म्हणजे मॉर्निंगपासून घरातलं अद्विकला स्कूलला सोडून त्यानंतर पार्लरमध्ये येऊन सलूनचं काम करणं हा माझा सगळ्यात आवडता छंद आहे. आणि कसं आहे ना, आयुष्यात प्रत्येक गोष्टीत आपण म्हणजे कसं आहे ना, पॉझिटिव्हनेस पाहिला पाहिजे. आणि माझं म्हणणं एक आहे की म्हणजे आपण आहे ना प्रत्येक गोष्टीला पॉझिटिव्हली विचार घेतला पाहिजे. पॉझिटिव्ह आपल्या आयुष्यात सर्व काही घडवू शकते. सो मी कधीच कुठल्या बाबतीत निगेटिव्ह विचार करत नाही आणि जरी विचार आला तरी नेहमी एक लक्षात ठेवते, निगेटिव्ह विचका विचार इतका खोल असतो की आपला पॉझिटिव्ह विचारलासुद्धा मारतो आणि पॉझिटिव्ह विचार इतका पॉवरफुल असतो की निगेटिव्ह विचाराला तो मारून टाकतो. सो नेहमी पॉझिटिव्ह राहायचं आणि पॉझिटिव्हनी आपलं आयुष्य खूप सुंदर होतं. आणि कसं आहे ना, समाजात खूप लोकं असतात आपल्याला निगेटिव्ह बोलणारे, आपल्याला निगेटिव्ह कमेंट्स करणारे, पण प्रत्येक कमेंट्सकडे तुम्ही लक्ष देत राहिलं तर आयुष्य जगणं खूप अवघड होतं. म्हणून प्रत्येकाने आपलं आयुष्य आपल्याप्रमाणे जगावं. कोण काय बोलतंय, कोण कसं वागतंय ह्याकडे लक्ष देण्यापेक्षा आपण कसे आहोत, आपण कसे वागतोय, आपण कसं वावरतोय आणि आपण कसं जगतोय हे सगळ्यात मेन इम्पॉर्टंट आहे. तर कधीही आयुष्यात एवढं लक्ष नाही द्यायचं. आपण साफ आहोत, आपण सुंदर आहोत, तर बाकी दुसऱ्या जगांशी आपल्याला काहीही घेणे देणे नाही आहे. सो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया नवीन अशा व्हिडिओजमध्ये. Bye bye.